तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावानो ओंकार ग्राफिक डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो नेहमीप्रमाणे. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलला समजलं असेल की कोणत्या टॉपिकवरती केलेला आहे. आज आपण केलेले भावानो कडकमध्ये, तुम्हाला माहीत असेल मकर संक्रांतीनिमित्त दोन पी एस डी फाईल व पी एल पी फाईल आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. पूर्ण बॅनर डिझाईन केलेलं आहे, एकदम कडकमध्ये आहे भावानो, एकदम एच डी क्वालिटीमध्ये जे काय आहे ते सर्व ओपन फाईल तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो. त्यासाठी आपल्या चॅनल नक्की पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये भावानो तुम्हाला काय असणार आहे, चार स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे, तो काय करायचा आहे डिजिटमध्ये असणार आहे, पासवर्ड टाकायचा आणि फाईल ओपन करून घ्यायचे. पी एस डी व पी एल पी फाईल अशा तुम्हाला दोन्ही टू प्लस टू प्लस अशा फोर फाईल भेटणार आहेत, ज्याच्यामध्ये दोन पी एस डी व दोन पी एल पी फाईल असणार आहेत. ओके, त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये टेक्स्ट इफेक्टवरती आपण व्हिडिओ करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, चला सुरू करूया आपल्या टॉपिकला. ओके, साईज दाखवून देतो आपल्या बॅनर डिझाईनची. मकर संक्रांतीनिमित्त बॅनर डिझाईन आपण क्रिएट केलेला आहे, तुम्हाला दिसला असेल थंबनेलला. ओके, कारण की आपण थंबनेलला जे डिझाईन आहे ते सर्व अपलोड करतो. ओके, इंचेसवरती जायचं आहे, पासवर्ड कोणी पण कमेंट करू नका, लक्षात घ्या. पासवर्ड कमेंट केले तर हाईड करून ठेवीन पूर्ण पासवर्ड. ओके, वॉर्निंग आहे भावना डायरेक्ट. ओके, इथे बघू शकता इंचेसमध्ये आपण काय केलेलं आहे, विड्थ घेतलेली आहे अकरा इंचेसने, हाईट केलेली आहे बारा पॉईंट चार इंचेस. इंचेसमध्ये घ्यायचं आहे रेझोल्युशन तीनशे, डिफॉल्टली साईज आहे. आपला जो कॅनव्हास असणार आहे, जसे आपलं मॅटर ज्या डिझाईनमध्ये बसू शकतं त्या साईजमध्ये आपण काय करतो, इथून क्रॉप करतो. ओके, ते पण तुम्हाला मी सांगून देईन वेळ आल्यावर, लक्षात घ्या. आता काय करायचं आहे, जे सांगतोय ते फक्त ऐकून घ्या. ओके, कानांनी ऐका, नाहीतर बरेच जण म्हणतात पासवर्ड ऐकायला येत नाही, काय भेटत नाही, काय व्हिडिओ देत नाही, तो टेक्स्टमध्ये देत नाही. ओके, तर बरेच सारे आहेत, पण ज्यांना समजतं ते समजतात. ओके, इथे बघू शकता बॅकग्राऊंड आता आपण काय केलं डिफॉल्ट, तुम्हाला माहीत असेल नेहमीप्रमाणे जे आहे ते सर्व तुम्हाला मी एकदम सोपं आणि एकदम इझीमध्ये प्रोव्हाइड करतो, पण एकदम कडकमध्ये हाय क्वालिटी तुम्हाला मी डिझाईन प्रोव्हाइड करत असतो. ओके, जे काय आहे ते सर्व एकदम क्लिअर असतं बनव. ओके, त्याच्यानंतर हे काय असणार आहे बॅकग्राऊंड. ओके, बघू शकता हे काय केलं आहे, सिम्पल कलर फिल केलं आहे, तुम्हाला तर माहीत असेल. एकदम आपण काय करतो, बॅकग्राऊंड जर व्हाईट असेल त्याला कोणत्याही कलर एक फिल करून देतो, जसं की आपण पिक्सल लॅबला देतो. ओके, तर जो आपण हा काय केला आहे थोडा हळदीचा, म्हणजे हळदीसारखा डार्क येल्लो घेतलेला आहे. ओके, तर इथे तुम्हाला कलरचा पॅलेट दिसेल, तुम्ही घेऊ शकता. ओके, इथे स्विचेसमध्ये मी कलर वगैरे ठेवलेले आहेत, तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याच्यावरती बघू शकता एक स्पॉट मारला आहे, बघू शकता थोडा त्या म्हणजे लाईट येल्लो, आधी डार्क येल्लो घेतलेला आहे, त्याचाच लाईट येल्लोमध्ये आपण एक थोडासा धब्बा ब्रश, तर तुम्हाला माहीत असेल नॉर्मल डिफॉल्ट फोटोशॉप जर तुमच्याजवळ असेल किंवा जर आपलं काय त्याला म्हणतात ते पिक्सल लॅब असेल तर पिक्सल लॅबमध्ये तर ब्रशचा इफेक्ट नाही आहे, लक्षात घ्या. ओके, तर तुम्हाला मी काय करणार आहे, जे जी पी जी आहे ते सर्व तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो नेहमीप्रमाणे. ओके, जसं जे काय फाईलमध्ये असतं ते सर्व तुम्हाला भेटून जातं. एक धब्बा मारलेला आहे, धब्बा मारल्याच्या नंतर काय झालं आहे, दोन लेअर क्रिएट झालेले आहेत, एक आणि दोन. ओके, त्याच्यानंतर पुढे त्याच्यावरती आपण काय केले, एक ओव्हरले मारले. बघू शकता एक आपण मी आता गेलो असा सहज गेलो, लक्षात घ्या, असंच आपलं पिंटरेस्टवरती आपलं गेलो सहज सहज गेल्याच्यानंतर मला एक असा बॅकग्राऊंड दिसला. ओके, बोललो चला आता बोललो याला आता आपल्याला घेऊ शकतो, म्हणजे कुठेतरी यूज होईल याचा. असं नाही की मकर संक्रांतीच्याच बॅनर डिझाईनमध्ये आपल्याला हे वापरायचं आहे असं म्हटलं वाटलं की चला आता ह्याला हे सेव्ह करून ठेवूया, कॉपी करूया आणि इथे पेस्ट करूया, सॉरी कॉपी सेव्ह करून ठेवूया, त्याच्यानंतर जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊ. ओके, तर मग असं केल्याच्या नंतर जेव्हा आपल्याला वाटलं की हा त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे, त्याच्यानंतर मग की माझी एक ट्यूब पेटली हा की बाबा मी एक बॅकग्राऊंड म्हणजे घेऊन ठेवलं आहे, त्याला जरा आता इथे वापरून बघूया कसं वाटतं. ओके, तर एकदम कडक वाटलं भाऊ. ओके, तर मी आहे तसं ठेवून दिलं, तुम्हाला दिसतंय. ओके, तर त्याला काय केलं फक्त सॉफ्ट लाईट आणि थोडी ऑपोजिटिव्ह मायनस, कारण की डार्क आहे तर आपल्याला लाईटमध्ये डिझाईन करायचं असते म्हणून आपण ऑपोजिटिव्ह मायनस. बस हे झालं बॅकग्राऊंड. आता बरेच जण विचारतात भाऊ बॅकग्राऊंडवरती व्हिडिओ कर, हेच आता एवढं एक ते तीन मिनिटाच्या जे ड्युरेशन तुम्हाला आता हे जे व्हिडिओचे ड्युरेशन दिसते त्यामध्ये तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये सांगत असतो. ओके, त्याच्यानंतर पुढच्या स्टेपवरती जातो, घ्या लक्षात घ्या. ओके, बघू शकता हे झालं आपलं मकर संक्रांतीनिमित्त बॅनर. ओके, ह्याच्यानंतर आता आपण काय करणार आहे, जे पुढचं जे काही ऑब्जेक्ट वगैरे आहे ते आता आपण इथे क्रिएट करणार आहे, जे काय असेल ते. ओके, लक्षात घ्या ट्वेंटी सेवन. त्याच्यानंतर पुढे बघू शकता इथे काय असतो, आता आपण सुरुवात करणार आहे टेक्स्टला. तर आता याच्यावरती आपण टेक्स्ट वापरून वापरून बघणार आहे. ओके, कारण की आपल्याला दोन पी एच डी फाईलवरती व्हिडिओ करायचा आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. पी एल पी पण भेटणार आहे, लक्षात घ्या. म्हणून मी काय करतो फोटोशॉपमध्ये, कारण की मी गावी असल्या कारणाने लॅपटॉपमध्ये व्हिडिओ करतोय तर तरी पण थोडंसं मागे पुढं होते, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता मकर संक्रांत. ओके, हा जो फॉन्ट आहे इन्फिनिटीचा तीस नंबरचा फॉन्ट असेल इथे बघू शकता. ओके, थर्टी वन आहे, म्हणजे ते लेआउट आहेत, लक्षात घ्या, एकाच्याच रिलेटेड आहेत. ओके, इथे बघू शकता मकर संक्रांत जे काय आहे टिंब वगैरे सर्व आपण दिलं आहे. याला सिम्पल आता काय याला इफेक्ट मारला आहे तो दाखवतो. बघू शकता तुम्हाला इथे दिसेल, जास्त काय लक्षात घेऊ नका, म्हणजे जास्त काय म्हणजे अडचणी देऊ नका की भाऊन काय कोणते इफेक्ट मारलेत काय मारलेत. इथे बघू शकता मी आता हे इफेक्ट ऑफ करतो. नॉर्मल एक डार्क आहे, बघू शकता डार्क, जो की मागे आपला जो आता समजलं तुम्हाला हळदी कलर आहे, त्याच्यावरती आपल्याला कोणता कलर घ्यायला पाहिजे जो दिसेल. ओके, तर तो आपण काय केलेला आहे इफेक्टवरती जाऊन आता त्याला थोडा इफेक्ट मारला आहे, सॉरी म्हणजे एक कलर तर घेतलेलाच आहे. इफेक्ट मारल्याच्यानंतर कोणता इफेक्ट मारला आहे, फक्त दोन इफेक्ट आहेत. दोन इफेक्ट म्हणजे एंटर शॅडो आणि ड्रॉप शॅडो. ड्रॉप शॅडो तर तुम्हाला माहीत असेल, ड्रॉप शॅडो म्हणजे एखाद्याची म्हणजे सावळी. ओके, ती सावळी कशी दिसते, मा मागे ब्लॅकमध्ये दिसते का कशामध्ये दिस दाखवायची आहे तुम्हाला, ती ते आहे शॅडो, ड्रॉप शॅडो. ते आपण काय केले त्याला म्हणजे येलो कलर दिला आहे आणि त्याला तो बघू शकता ओव्हरले मारला. ओव्हरलेने काय होतं एकदम चमक म्हणा येतो, लक्षात घ्या. बघू शकता बॅकग्राऊंडच्या पाठी ग्लोसारखा इफेक्ट आला आहे जो आला आहे ओव्हरलेने. ओके, तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, कारण की मी ओपन देतो, कोणीच तुम्हाला ओपन प्रोव्हाइड करत नाही. त्याच्यानंतर एंटर शॅडो बघू शकता, एंटर शॅडो मारलेला आहे. हा एक जांभळा कलरचा शॅडो आहे जो की त्याचा कलर डोंगलमध्ये चेंज झाला आहे, लक्षात घ्या. हा जो कलर डॉज आहे. ओके, त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, चेंज झालेलं आहे. असं नका समजू की मी आता हा आता मलाही माहीत नाही कसा घेतला, पण घेतला आहे आता बघा, कारण की जो यूज झाला तो झाला, लक्षात घ्या. ओके, असं नाही की ठरवून घेतो आपण आता हाच दिला पाहिजे त्याच्यानंतर असा इफेक्ट बसेल. जसं जसं करत जाणार तसं तसं ते इफेक्ट बनत जातो आपोआप. ओके, हे झालं. त्याच्यानंतर आता आपण इथे बघू शकता हे जे काही पी एन जी आहे. ओके, इथे बघू शकता पतंग तुम्हाला माहिती असेल, तिळगुळ वगैरे. ओके, मकर संक्रांतीनिमित्त जे काही काईट वगैरे आहेत म्हणजे पतंग, हा लक्षात घ्या. तुम्ही उडवले असेल, मी तर नाही उडवली, उडवले असेल पण माहीत नाही कारण की वेळ नाही. ओके, तर जे काय आहे ते जे पी एन जी ते आपण आणलेले आहे ते तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर आता जास्त काही मॅटर नाही आहे भावना, इथे बघू शकता फक्त एक बॅकग्राऊंड आहे प्लस इथे पी एन जी. पण ते क्रिएट करण्यासाठी जे माइंड लागतं ना भावना, त्यासाठी तुम्हाला बरेच सारे डिझाईनमधून जावं लागतं, लक्षात घ्या. ओके, तुम्हाला वाटेल आता ही डिझाईन तू भाऊ एवढी बनवले, पण ते डिझाईन बनवण्यासाठी मी किती सारे डिझाईन बनवले असतील त्याचा विचार करा. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे बघू शकता तुम्हाला इथे दिसेल. आता पुढे काय असणार आहे, शायरी. ओके, इथे बघू शकता आता झूम करूया कारण की इथे कीबोर्ड पण भाऊ आहे एकदम जुना, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता गोड मित्रा चल उगवता आहे दिनकर, चल एकत्र भेटून उडवूया पतंग. ओके, जे काय ते शायरी आपण लिहिले, तुम्ही पण लिहून घ्या. ओके, तुम्ही तर लिहिणार नाही, आहे तेच घ्याल. ओके, मला माहिती आहे, फक्त तुम्ही काय करायचं व्हिडिओ पूर्ण बघा, जे सांगतोय ते समजून घ्या बस. ओके, एवढंच आहे व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला इथे दिसेल. ओके, कडकमध्ये सांगते भाऊ. ओके, एटी फाय. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे, हे तर तुम्हाला आता दिसेल, आता काय सांगायची गरज आहे का म्हणून मला सांगा. हे जे आहे तुम्हाला पतंग वगैरे जे इथे बघू शकता उजव्या साईडला पतंगाची पी एन जी प्लस इथे वरती जे पताका वगैरे तुम्हाला माहिती असेल, कारण की मी मराठीमध्ये बोलतोय पूर्ण क्लिअर जे काय आहे ते. ओके, इथे बघू शकता मकर संक्रांत, त्याच्यासाठी आपण काय केले दोन टेक्स्ट आहेत एकदम ओपनली, बस एवढंच. निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. हे झाले सिंगल वन. आता इथे वरती डेट आपण लिहिले, तर त्या डेटसाठी आता आपण काय करणार आहे. ओके, बघू शकता तुम्हाला माहिती असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये जे काय आहे ते सर्व एकदम ओपनली. ओके, इथं बघू शकता वरती येतो, वरती बघू शकता चौदा जानेवारी जे काय असेल ते इथे डेट वगैरे लिहायचे, तुम्ही डेट वगैरे चेंज करू नका, नाहीतर काहीतरी घोळ होऊन बसेल. ओके, डिझाईनमध्ये इथे बघू शकता हे काय असणार आहे, श्री सोनी शंकर शेळके, तुम्हाला माहिती असेल हे शुभेच्छुक आहेत आपल्या डिझाईनचे. तुम्ही यापैकी फोटो चेंज करा, फक्त एवढंच लक्षात घ्या. इंस्टाग्रामवरती कोणी अपलोड करू नका ओपन फाईल किंवा म्हणजे स्वतःचा लोगो लावून किंवा खाली इथे ब्लँक ठेवून तर अपलोड केली तर भावांनो मी तुम्हाला स्ट्राईक मारू शकतो म्हणजे इंस्टाग्रामला. ओके, मला तर मारूशी वाटत नाही, पण जर तुम्ही असं जर केलं तर तुम्हाला हरकीच मारू शकतो मी. ओके, कारण की मी माझी मेहनत आहे भावांनो त्याच्यामध्ये, तर ते तुम्हाला मी सर्व यूट्यूबला प्रोव्हाइड करतो, तिकडून तुम्ही घेऊन स्वतःसाठी यूज करू शकता, स्वतःचं तुम्ही फोटो वगैरे लावून शुभेच्छुकमध्ये ॲड करू शकता. तुम्ही सिंग इथे म्हणजे एकदम ब्लँक ठेवून जर तुम्ही पोस्ट अपलोड करत असाल तर नाही चालणार भावांनो. ओके, त्याच्यानंतर कारण की मी बघितले दोन तीन आता मला जे जवळ पोस्ट आले होते, अहो हे बघा हे डायरेक्ट असे ओपनली पोस्ट ॲड करतायत. ओके, नो क्रेडिट, क्रेडिट पण देत नाही आहेत. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता मकर संक्रांत निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ही झाली एकदम कडक अशी पोस्ट, बघू शकता जे काय ते सांगितले. त्याच्यानंतर आता दुसरी, दुसरीमध्ये यायचं आहे. ओके, सेकंडमध्ये पाच व्हिडिओमध्ये चार स्टेपमध्ये आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, आता याच्यामध्ये आपण काय केले, लाईट डिझाईन केलेली आहे. हे आहे येलोमध्ये डार्क डिझाईन. ओके, दोन पी एच डी फाईल व दोन पी एल पी फाईल जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बोललो आहे त्याचप्रमाणे मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. ओके, इथे बघू शकता हा नॉर्मल व्हाईट आहे. इथे बघू शकता हे काय असणार आहे स्काय ब्लू. ओके, कारण की आता आपण एकदम कडक असं म्हणजे आकाशामध्ये पतंग उडवतो, तुम्हाला माहिती असेल. ओके, जे काय आहे ते एकदम क्लिअर. हां, त्याच्यामध्ये आपण काय केलं एकदम स्काय मला जर म्हणजे सुचलं. ओके, माझे कन्सेप्ट असे वा वाटले की आपण स्कायचा वापर इथे केला पाहिजे. ते इथे बघू शकता बॅकग्राऊंड घेतलं आहे, त्याच्यावरती व्हाईटचं खाली पोर्शन मारलेलं आहे बघू शकता. त्याच्यानंतर इथे बघू शकता पतंग वगैरे जे काय आहेत त्याच्यावरती व्हाईट कलरचं जे धब्बे मारलेत. ओके, इथे बघू शकता आता मकर संक्रांत. आता हे जो फॉन्ट आहे हा फॉन्ट आहे इन्फिनिटीचा एकदम कोणता तरी पंधरा नंबरचा का काहीतरी आहे. ओके, त्याला नॉर्मल दोन ते तीन इफेक्ट मारले, जास्त मारले नाही आहेत. ओके, शायरी वगैरे तीच आहे, बघू शकता तुम्ही चेंज करू शकता. असं नका म्हणू की भाऊ तू सेम शायरी वापरले, पण तुम्हाला मी काय केले थोडी एखाद्याची जर कन्सेप्ट जर लाईटमध्ये असेल, जर एखाद्याला लाईट डिझाईन जर आव आवडत असेल तो काय करू शकतो, ही आपली डिझाईन घेऊ शकतो जर त्याला डार्क नको असेल तर. ओके, कारण की बघायला पण चांगले वाटते. त्याच्यानंतर इथे वरती बघू शकता, आता तुम्ही व्हिडिओ स्किप करून बघाल भाऊ. ओके, पासवर्ड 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 त्यासाठी लक्षात घ्या, पासवर्ड कुठेही असू शकतो. ओके, फास्ट फॉरवर्ड करून बघू नका, भेटणार नाही पासवर्ड. ओके, इथं बघू शकता चौदा जानेवारी तुम्हाला इथे काय तर दिसत असेल एकदम कडक. ओके, मग एकदम मस्तपैकी बनवून बॅनर बनवतो साठी काय करायचं, व्हिडिओ पूर्ण बघा ना, काय होते तुम्हाला मला समजत नाही. दहा मिनिटाचा व्हिडिओ आम्ही बनवतोय पण त्यामागे तुम्हाला समजत नाही की एक तास गेलेला असतो त्या व्हिडिओसाठी. ओके, म्हणजे डिझाईन बनवण्यासाठी. ओके, तुम्हाला फक्त ते व्हिडिओमधले दहा मिनटं दिसतात, पण त्या दहा मिनटाच्या मागची जी मेहनत आहे व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी, थंबनेल बनवण्यासाठी, प्लस आपले बॅनर डिझाईन करण्यासाठी, कन्सेप्ट सुचवण्यासाठी, पी एन जी डाउनलोड करण्यासाठी बरं सारं आहे भाऊ. ओके, दहा मिनटामध्ये नाही समजावू शकत तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता कडकमध्ये सांगतो. ओके, फोर्टी फाय. त्याच्यानंतर हे झाले मकर संक्रांत, प्लस इथे आपण काही शायरी वगैरे ॲड केले. त्याच्यानंतर निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, हा बघू शकता हा थोडा डार्कमध्ये आपण यूज केलेला आहे, तुम्ही चेंज करू शकता. स्विचेसमध्ये जायचं आणि इथे सिम्पल कलरवरती चेंज करायचं, बघू शकता तुमच्यासमोर क्लिक केले आहे. कंट्रोल झेड मारल्याच्या नंतर जो मा पहिला यूज केलेला कलर आहे त्या कलरमध्ये सेट होऊन जाईल. ओके, इथे बघू शकता हे फ्लावर तुम्हाला माहीत असेल. ओके, पुष्प पुष्पगुच्छ. ओके, लक्षात घ्या मराठीमध्ये, कारण की आपलं जे काय आहे ते सर्व टोटली मराठी भाषेमध्ये आहे. ओके, आपण मराठी भाषेला अभिजात भाषा तुम्हाला माहिती असेल. ओके, त्याच्यानंतर इथे ओके पतंग वगैरे तुम्हाला इथे दिसतं बघू शकता. पी एन जी आपण जे काय आहे ते सर्व ॲड केले, ही कडक अशी पी एन जी आपण चेंज केलेली आहे. ओके, बघू शकता एकदम कडक बॅकग्राऊंड क्रिएट केलेलं आहे. ओके, एकदम नातकुला डिझाईन आपण करत असतो इथं बघू शकता. आता इथे मी काय केलेलं, मी ब्रश मारलेले आहेत. कोणते ब्रश मारलेले आहेत, एकदम स्कायवाले ब्रश बघू शकता. ओके, कोणीच तुम्हाला असे अपलोड करणार नाही डिझाईन, लक्षात घ्या. जे जे आहे ते सर्व आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. बारा मिनिटाचा व्हिडिओ आहे, जवळजवळ दोन मिनटं व्हिडिओ बघतील असं मला तर वाटतंय आज. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर श्री सुनील शंकरराव शेळके हे जे शुभेच्छुक तुम्हाला माहीत असतील, प्लस आपला लोगो आता आपण इथे ॲड करणार आहे. ओके, इथे बघू शकता लोगो आपण ॲड केलेला आहे, Onkar graphic designer G F X. Okay, तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःसाठी तुम्ही डिझाईन यामध्ये यूज करा, स्वतःसाठी फोटो वगैरे तुम्ही ॲड करू शकता, करून अपलोड करू शकता, पण ब्लँकमध्ये अपलोड करू नका. ओके ओके तर म्हणून कडक असे व्हिडिओ भावांनो तुमच्यासाठी मकर संक्रांतीनिमित्त आपण काय केले, बॅनर डिझाईन व P L P file provide केलेले आहेत. टू प्लस टू प्लस अशा फोर फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत, लक्षात घ्या. ओके, एकदम नादखुला डिझाईन झाले. ओके, कडकमध्ये सांगतोय भावांनो. ओके, तर चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये ट्वेंटी नाईन. ओके, चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. तेरा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, जवळजवळ पाच मिनिटं तरी व्हिडिओ बघा अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.